अहो गरम आहे ते, आत्ता काढले. हो, ताट संपलं एक पूर्ण. अर्ध चालत तळायचं तळ.
मग काय करताय? नंबर सांगा कोणाचा कोणा
Welcome back to my channel. तर सुरुवात बघितल्यानंतर तुम्हाला आयडिया आलीच असेल की आज काय बनवले ते. <laughs> तर तुम्हाला माहिती आहे आपली घरची कोथिंबीर आहे आणि भरपूर आली आहे ना, त्याच्यामुळे आता काही रोज भाजीला तर वापरून आपण किती वापरणार नाही का. तरी आमच्यात ना कोथिंबीर जरा जास्त प्रमाणात खाल्ली जाते बरं का. <laughs> भाजीला पण घालतो, परत वरून पण घेऊन खायची. मग आज म्हटलं चला कोथिंबीरच्या वडी बनवूया म्हणून मग तयारीला थोडंसं लागले होते. तर बाहेरून एकदमच सगळा लसूण सोलून आणला होता सुपामध्ये आणि म्हटलं अगोदर ह्याची पेस्ट तेवढी करावी म्हटलं मिरची आणि लसणाची, आणि इकडं कोथिंबीर तर धुवून सुकायला ठेवली होती तशीच. म्हटलं पाणी थोडंसं नितळलं व्यवस्थित की मग पीठ व्यवस्थित मळता येईल म्हणून. तर लागले तयारीला.
असतं तुझं शूज नाही धुवून आणि नाही लागला धुण्याला.
हां होय का? कोणाचे दादाचे शूज? बरं,
आता धुले तर बाहेर बाहेर घे,
करमतंय का तुला घरी आज? दादा नाही, दादा गेला स्कूलला.
बाहेर घे घे ना आता.
बरं बरं घेते, मला काम आहे जरा थांब.
घे.
तर इथं तुम्ही बघू शकता, हे बघा किती फ्रेश कोथिंबीर आहे ना घरची, एकदम छान देशी कोथिंबीर आहे. तर असं कोथिंबीर बघूनच असं वाटत होतं की वडी बनवायला पाहिजे म्हणून. तर म्हटलं चला आता थोडंसं एक्स्ट्राची पण होती आणि म्हटलं अशीच परत खराब होऊन जाण्यापेक्षा म्हटलं बनवूया वडी. आणि घरी कोथिंबीर लावली आणि कोथिंबीर वडी बनवली नाही असं कधी झालंच नाही. आणि ह्यांना तर खूप आवडते, खूप जास्त. तसं तर सगळेच आवडीनं खातात, पण ह्यांना जरा जास्तच आवडते. आणि मग काय म्हटलं चला आता बनवूया, लागले तयारीला. तर इथं बघू शकता, हे बघा कट करून घेतली बघा अशी.
एक कोणी खाल्ले असं असं खाल्ले.
असतानाच खाल्ले, पप्पांना ठेवले अर्ध गोष्ट खायला.
तर चला आता आपण तयारी करूया. तर इथं बघू शकताय बघा, सगळ्यात अगोदर मी इथं बेसन घेतलेले आहे. जे घरचे हरभरे होते ना ते दळलेले होतं, त्याचं थोडंसं आता दिवाळीतलं शिल्लक राहिलं होतं ते बेसन होतं. तर एक दोन अडीच वाटी मी इथं बेसन घेतलेलं आहे आणि बेसनचा तिसरा भाग फक्त मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे एक अर्धी वाटीच्या थोडंसं वरती घेतलं होतं ज्वारीचं पीठ. तर इथं आपण लसूण आणि मिरची जी बारीक करून घेतली होती तर ती इथं मी घेतलेली. तर एक छोटा चमचा हिंग घेतलं होतं आणि एक मोठे दोन चमचे मी इथं जिऱ्याची पूड घेतलेली. तर इथं बघू शकता तुम्ही, एक चमचा हळद घालते मी, ओवा घेतला एक चमचा, त्याला असा छान मस्त हातावरती चोळून घालते.
बेसन आपण वापरतो ना, मग थोडंसं बेसनानं तुम्हालाही माहिती आहे पोट थोडंसं जाम होतं, त्याच्यामुळे ओवा कधीही चांगला. आणि इथं बघू शकताय तुम्ही भरपूर असे एक मूठ भरून होईल एवढे मी इथं तीळ वापरलेले आहेत आणि चवीपुरतं नमक घातलेलं आहे. साधारण दीड चमचा होईल एवढं मी नमक इथं घातलेलं आहे. तर ह्याला अगोदर थोडं म्हणजे थोडं मिक्स करून घेते मी छान आणि मग थोडं थोडंसं आपण पाणी घालून मळून घेणार आहे कोथिंबीर मिक्स केल्यानंतर बरं का. आणि नॉर्मली काय होतं की पिठाला नमक व्यवस्थित लागतं आपल्याला, पण वरनं जेव्हा आपण कोथिंबीर ॲड करणार ना तर त्याच्यानंतर आपल्याला ना तर ते थोडंसं नमक कमी लागतं परत. त्याच्यामुळे पिठामध्ये नमक मिक्स करताना ना अगदी थोडंसं नॉर्मल थोडं जास्त घालायचं, म्हणजे जेव्हा आपण कोथिंबीर मिक्स करेल त्यावेळेस एकदम छान म्हणजे चव येते त्याची आणि मॅनेज होतं बरोबर. तर इथं आता बघू शकताय तुम्ही थोडं थोडंसं पाणी घालून आता ह्याला पिठाचा गोळा आपण असा घट्ट असा मळून घ्यायचा आहे, म्हणजे जास्तही घट्ट नाही मळायचा आपल्याला, मी दाखवतेच आहे तुम्हाला बघा. आणि बेसन वगैरे आपण घातलेलं असतं त्याच्यामुळे थोडंसं चिकटपणा असतो ना बेसनाला, त्याच्यामुळे थोडंसं चिकटतं. तर काही नाही, थोडंसं तेल वगैरे लावून घेतलं आणि परत बघा इथं असं मळून मी घेतलेलं आहे छान असं, बघू शकताय तुम्ही, अतिघट्टही नाही आहे. आणि आता ह्याला मी एका ताटामध्ये काढून घेतलं. तर इकडं बघा पाणी ठेवलं आहे मी, आपल्याला उकडून घ्यायचेत ना वड्या त्याच्यामुळे. तर इथं अगोदर मी काय केलं की ही जी आपली मोदकाची चाळण आहे ह्याला असं तेल लावून घेतलं आणि थोडंसं हातालाही लावून घेतलं, कारण तुम्हाला म्हटलं तसं थोडंसं चिकटतं हाताला त्याच्यामुळे. आणि आता एकदम अशा लांबत्या अशा सुरळी करून मी ठेवते इथं. तर चौकोनी आकाराची पण इथं केलेले, पण म्हटलं तुम्हाला तशीही दाखवते आणि गोल सुरळी करूनही दाखवते. तर इथं बघू शकता हे बघा, तर इथं आता ह्या सुरळी मी अशा करून ठेवलेल्या आहेत, त्याला वरून थोडासा तेलाचा असा ब्रश फिरवलेला आहे. आणि आता हे आपण वाफलायसाठी ठेवणार आहे. तर हे बघा इथं साधारण दहा मिनिटं इथं मी वाफलून घेते. तसं तर काय नाही, जेव्हा आपण खोलून बघणार तर तुम्हाला मी दाखवेलच कसं वाफलले ते व्यवस्थित ओळखण्यासाठी. तर इकडं आता आपण वड्या आपल्या वाफलायला ठेवलेल्या आहेत, तोपर्यंत इकडं मी बाकीचं सगळं साहित्य आवरून घेते. <laughs> बिहाइंड the scene बघा इथं <laughs> शूट घेताना फक्त रेसिपीवर फोकस असतो आणि बाकी तर बघा पसारा किती झालेला आहे. तर म्हटलं चला इकडं वाफलायचं होतं तोपर्यंत असंही काय करता येणार नव्हतं, तर म्हटलं तोपर्यंत सगळं आवरून घेऊया. थोडीशी भांडी पण पडली होती तर तेही सगळं आवरून घेते पटापट आणि तोपर्यंत वड्या आपल्या वाफलून होतील. वड्या म्हणजे ज्या आपण सुरळ्या केल्यात त्या, कारण त्याच्यानंतर परत आपण वड्या पाडणार ना, त्याच्या कट करणार त्याच्यामुळे. तर ते छान वाफलून घे होईपर्यंत मग इकडं कट्टा वगैरे सगळं मी इथं आवरून घेतलेलं आहे बघा. आणि हो, परवाच्या व्हिडिओमध्ये तुमची मला कमेंट आली होती की ताई जे रेग्युलर यूजचं जे कानातलं आहे त्याची डिझाईन दाखव म्हणून, तर तर तेही एक दोन दिवसात मी तुमच्यासोबत शेअर करेन, कारण आता म्हणजे जस्ट एकदम लक्षात आलं आणि मला परत ते म्हटलं तुम्हाला सांगायचं राहून जाईल, कमेंटला रिप्लाय काही मला करायचा झाला नव्हता. तर तुम्ही व्लॉग पाहताच आहे म्हणून मी सांगितलं तुम्हाला व्लॉगमध्ये, तर त्याची डिझाईन मी तुम्हाला दाखवेन आणि फोटोही तुमच्यासोबत शेअर करेन, तर तिथून तुम्ही घ्या.
आणि ही काढलं होतं, ही काढलं होतं. टायगर काढलं होतं, हार्ट हार्ट काढलं होतं.
हार्ट काढलं.
बस, काय काय काढलं होतं?
सर्कल असलं.
त्याला काय म्हणायचं? स्क्वेअर. हां हां सांग, काय काढलं होतं मॅमनी? हां, काय काय शिकवलं?
सर्कल.
हां,
काय करतो? काय?
स्क्वेअर.
स्क्वेअर. हा.
स्क्वेअर.
हा, ते हा.
हां.
आणि पुन्हा रेक्टँगल. पुन्हा हार्ट.
हार्ट. अयो, एवढं शिकवले की मॅमनी. छान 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 छान.
Curly hair, we decide I got so lovely too. Teachers right is that you?
Is that you? Yes yes yes.
Yes, yes, yes.
हा.
हा? नाही नाही मारलं मी.
ए. हा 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 हा.
हा?
यू.
आता.
हा, डिशक्या. चिक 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 चिक, बुम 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 बुम.
मम्मा आजकाल.
उलट. हा. तर चला, इथं आस्तासोबत थोडी मजा मस्ती झाली आपली करून. आणि तर आता इथं तुम्हाला मी दाखवते बघा, आता छान वाफललं असेल हे बघा. तर मी आता बोट लावून तुम्हाला चेक करून दाखवते बघा, हाताला आपल्या काही चिकटत नाही आहे. आणि जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही चाकून सुद्धा बघू शकताय असं. तर छान वाफललं होतं, तर मी काढून घेतलेलं, एक दहा मिनिट झाले वाफलायला ठेवून. आणि आता हे काढून घेते, तोपर्यंत मी बाकीच्या पिठाच्या सुरळ्या करून ठेवल्या होत्या, तर त्याही आता हातासारखं वाफलायला ठेवते. आणि तोपर्यंत इकडच्या मी वड्या पाडून घेते, म्हणजे आपल्याला पटकन फ्राय करता येतील. तर हे बघा, हे अगोदर ठेवते इथं. थोडंसं पीठ एक्स्ट्रा होत होतं तर मी तसं दाबून बसवलं एका याच्यामध्ये सगळं, हे बघा. तर ते ठेवलेलं आहे. आणि इथं आता मी वडी पाडून घेते. थोडंसं गरम आहे बरं का, गरम असताना थोडंसं कधी कधी चाकूला चिकटतं, पण तेच जर पूर्ण थंड झालं आणि त्याच्यानंतर तुम्ही वडी पाडली तर चाकूला अजिबात चिकटत नाही आहे. तर मग काय करायचं, गरम असताना जर वडी पाडायची झाली तर चाकूला थोडंसं नॉर्मल तेल लावायचं आणि मग ती वडी पाडून घ्यायची, कट करून घ्यायची. आणि तसं तर थंड झाल्यानंतर काहीच अडचण येत नाही आहे. तर इथं तुम्हाला मी दाखवते, बघू शकता तुम्ही किती छान इथं वड्या पडल्या आहेत बघा. एक मिनिट हा, हे बघा जवळून दाखवते बघा. ही जी आपण थोडीशी चौकोनी केली होती ना सुरळी त्याची, तर त्याच्या अशा आकाराच्या वड्या झालेल्या आहेत बघा ह्या. तर चला आता इकडं बाकीचं वाफलायला ठेवलं, इथं थोड्याशा आपल्या वड्या कट करून झालेल्या आहेत, हे बघा जवळून दाखवते. तर घेऊया आता आपण फ्राय करून. तर इथं तेल गरम करायला मी अगोदरच ठेवलं होतं, तर तेलही छान गरम झाले. तर फटाफट आता मी वड्या फ्राय करून घेते. तर हे बघा खूप छान म्हणजे नाही का अशा एकदम कुरकुरीत राहतात आणि छान वाटतं ना. आता तर सध्या थंडीचे दिवस चालू आहेत आणि सारखं काहीतरी खावंसं वाटतं, हो की नाही, खायची इच्छा खूप होते, काहीतरी असेल तर पटकन खाता येतं. आणि तुम्हाला म्हटलं तसं कोथिंबीर हा आवडीचा पदार्थ आहे सगळ्यांचा, त्याच्यामुळे मग तर काही विचारायचंच नाही. तर इथं बघू शकता बघा, मी थोड्याशा अगोदर तळून काढल्या आणि ह्या पद्धतीने माझ्या दुसऱ्याही सगळ्या तळून घेते.
तुम्हाला मी जवळूनही दाखवते, थांबा एकच मिनिट. हे बघा इथं बघू शकताय, अजून गरम आहे, त्याच्यामुळे मी असं तुम्हाला जरी दाबून जरी दाखवलं तरी ती काय पटकन अशी नाही का फुटणार नाही आहे, म्हणजे नाही का मध्ये थोडीशी मऊ राहते ना गरम ह्याच्यामध्ये, एकदम थंड झाली की नाही पूर्ण कुरकुरीत होते. तर तशी तुम्हाला मी दाखवते. इथं तोपर्यंत मी बाकीच्या सगळ्या वड्या तळून घेते. हे बघा तळलेली वडी आता जी थंड झालेली आहे बघा.
प्लेट देते ही आधी मला एक खाऊन सांगा कधी झाले. तुमच्यासाठी खास बनवले <laughs> मळ्यातनं वैतागून आले तर बघू कुरकुरीत झाले तर ना
चांगलं चांगलं.
खावा, तुमच्यासाठीच केले तर. थांबा ते तुम्हाला विचारते एक मिनिट. हम्म बाई आत्ते हम्म क्रुम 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 हे असता असता तर म्हणजे मला आवडत नाही, मी असं खात नाही. तळल्यापासून तर काय तोंड बंद नाही होय. ते बघ
नाही रोज खाऊ की.
सॉस लावलाय पप्पानी, सॉस सॉसला लावून खाते. छान झाले का? आयो thank.
तर आता तुम्ही पाहिलंच की ह्यांनी तर सांगितलेच कसे झाले वडी ते. आत्तींनी खाल्ले आणि खूप कुरकुरीत झाल्या होत्या, तुम्हाला आवाज आलाच असेल खातानाही. तर इथे तुम्हाला म्हटलं तसं पूर्ण हे थंड झाल्यानंतर मी इथं कट करते. तर इथं बघू शकताय बघा किती छान ह्याच्या पण वड्या पडतात. मगाशी थोडं गरम होतं ना म्हणून म्हटलं असं एकदा तुम्हाला दाखवूया. आणि बिलकुल सुद्धा म्हणजे थोडंसं सुद्धा लागत नाही आहे चाकूला, ते अगोदर मगाशी लागलेलं तेच होतं.
थांब जरा.
तर जवळून पण तेही दाखवते तुम्हाला मी.
ए धर दिदा, हे घे, ए धर धर, पप्पांना बी द्यायचं आणि ती आजोबाला द्यायचं. खा.
आणि इथं बघू शकता बघा ह्यांचं इकडं चालू आहे आपलं सॉससोबत निवांत वडी एन्जॉय करायचं, कोथिंबीर वडी. आणि इकडं असताच आणि आजोबांचं चालूच आहे बघा.
<laughs> बाहेर त्यांचं काय चालू आहे आता आमचं तळत तळत खायचं चालू आहे. <laughs> सॉस सोबत चहावर होतं किती मस्त लागते. कशाचा या खायला सगळेजण. नाही नाही आता घ्या पण आवरू काय नाही, दोन ताटं जायची, बाकी सगळं झालंय मग आवरून.
आता आरव दादा स्कूलनं आल्यानंतर खाईल, त्याला तर खूप खूप भयंकर आवडतात बरं का. <laughs> तर चला मग, कसा वाटला ब्लॉग आपला आजचा नक्की कमेंट करून सांगा आणि कोथिंबीर वडी नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटते तेही कमेंट करून सांगा. तर सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत कोथिंबीर वडी पण एन्जॉय करा. बाय.